भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा उभारणीचे काम तब्बल 3 वर्षापासून रखडत असल्याने वंचित बहुजन युवा आघाडीने आज सार्वजनिक बांधकाम विभागात भेट देत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केलाय. 1 एप्रिल 2026 पूर्वी पुतळा काम पूर्ण न झाल्यास विभागाला टाळे ठोकण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
पुतळा कामाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी कार्यकारी अभियंत्यांसोबत बैठक ठरवण्यात आली होती. मात्र ते कार्यालयात अनुपस्थित राहिल्याने चर्चा होऊ शकली नाही. अधिकारी गैरहजर राहिल्याने आघाडीने विलंबाबाबतचे निवेदन थेट त्यांच्या दालनाच्या दारावर चिटकवले आहे. तसेच फोनवरून त्यांना 1 एप्रिल 2026 पूर्वी पुतळा काम पूर्ण न झाल्यास विभागाला टाळे ठोकण्याची कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी आघाडीने स्थानिक आमदार खासदारांनी केलेल्या विधानांची खिल्ली देखील उडवली आहे. पुतळा आमच्या वैयक्तिक किंवा विकास निधीतून करत आहोत हे त्यांचे विधान खोटे असून प्रत्यक्षात हा प्रकल्प नगर विकास विभागाच्या निधीतून भडकल गेट परिसरात महानगरपालिकेमार्फत सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कार्यकारी अभियंता अनुपस्थित असल्याने निवेदन स्वीकारले गेले नसले तरी वंचित बहुजन युवा आघाडीच्या छत्रपती संभाजीनगर मध्य शहराचे शहराध्यक्ष संदीप रतन जाधव यांच्या नेतृत्वाखाली निवेदन अधिकृतरित्या कार्यालयात सादर करण्यात आले. रखडलेले काम तात्काळ पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी अशी ठाम मागणी आघाडीने केली आहे.
जय भीम. मी संदीप रतन जाधव, वंचित बहुजन युवा आघाडी शहराध्यक्ष, औरंगाबादमध्ये. गेल्या 3 वर्षापासून जिबली पार्क भडकलगेट येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं काम चालू आहे, परंतु गेल्या 3 वर्षामध्ये आतापर्यंत ते काम पूर्ण झालं नसल्याने आज आम्ही कार्यकारी अभियंता यांना भेटण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आलो असता ते आज इथं उपस्थित नसल्यामुळे आम्ही त्यांच्या इथं कार्यालयाच्या दरवाज्यावर आमचं निवेदन चिटकवलेलं आहे व तसेच जावकमध्ये पण सुद्धा दिलेलं आहे. नगर विकास विभागामार्फत हे काम 2 वर्षा अगोदरच चालू झालेलं आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामध्ये कोणत्याही आमदारांनी खासदारांचा सिंहाचा वाटा नाही. हे काम महाराष्ट्र शासनाच्या नगर विकासामार्फत चालू आहे आणि औरंगाबाद महानगरपालिकाने 2023 मध्येच यांना इथं पुतळ्याचं काम करण्यासाठी NOC दिलेली आहे. तरी बी गेल्या 3 वर्षापासून हे काम सातत्याने रखडत असल्यामुळे येथील बौद्ध समाज आणि बहुजन समाजाच्या भावना दुखवत आहे. त्याच्यामुळे आज आम्ही सविस्तर चव्हाण साहेब यांच्या सोबत फोनवरून चर्चा केली असता येणाऱ्या 14 एप्रिल 2025च्या अगोदर कदाचित हे काम पूर्ण, 26च्या अगोदर हे काम कदाचित पूर्ण झालं नाही तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी संबंधित कार्यकारी अभियंता व तसेच नगर विकास विभागाचे माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी घ्यावे व तसेच काही स्थानिक आमदारांनी याचं भूमिपूजन जोर आणि शोराच्या ढोल ताशाच्या गजरात केलं. त्यांना असं समाजाला भासून दिलं का हे आमच्या निधीतूनच काम आहे. परंतु मी समाजाला एकच सांगतो, हे कोणत्याही आमदार आणि खासदाराच्या निधीतून काम होत नाही. हे फक्त नगर विकास विभाग महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत आणि त्यांच्या निधीमधून हे काम होत आहे. तरी येणाऱ्या काळात कदाचित 14 एप्रिल 2026च्या अगोदर हे काम पूर्ण झालं नाही तर आम्ही कार्यकारी अभियंता यांच्या दालनाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.